छत्रपती संभाजीनगर शहरात पासष्ट हजार मद्यपींनी दारू पिण्याचे लायसन्स काढलंय. विदेशी दारूसाठी पंचावन्न हजार लायसन्स तर देशी दारूसाठी दहा हजार लायसन्स काढण्यात आलेत.
छत्रपती संभाजीनगरमध्ये आता राज्य उत्पादन शुल्क आणि पोलीस विभाग देखील मद्यपींना आवरण्यासाठी कमी पडणार आहे, कारण एका दिवसासाठी तब्बल पासष्ट हजार दारू पिण्याचे लायसन्स काढले. विदेशी दारूसाठी पंचावन्न हजार लायसन्स तर देशी दारू पिण्यासाठी दहा हजार मद्यपींनी लायसन्स काढले. तर राज्य उत्पादन शुल्काने बेकायदेशीर होणाऱ्या विक्री आणि घटना टाळण्यासाठी सात पथके तयार केली आहे. मद्य निर्मिती कारखान्यावर पथकाचे सीसीटीव्ही कॅमेरे लक्ष ठेवण्यात. शहरामध्ये सात ठिकाणी पार्ट्या होणार असून त्यांनी देखील पार्टीसाठी लायसन काढलंय. त्यामुळे मद्यपी जास्त झाल्यामुळे पोलिसांना त्यांना आवरणे कठीण होणार आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये थर्टी फर्स्टच्या अनुषंगाने अवैध मद्याची विक्री किंवा ढाब्यांवरती मद्याची विक्री होऊ नये त्या अनुषंगाने आप आम्ही एकूण सात पथके तयार केलेली आहे. सदर सात पथकांमार्फत ढाब्यांवरती कारवाई करणार आहोत. त्याचबरोबर मद्य पिऊन गाडी चालवतात तर त्या अनुषंगाने आम्ही ब्रेथ ॲला ॲनालायझरमार्फतही तपासणी करणार आहोत. तसंच ज्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे त्या मॅन्युफॅक्चरिंग युनिटमधूनही अवैधरित्या मद्य बाहेर पडू नये त्या अनुषंगाने आम्ही त्या मद्य निर्मिती कारखान्यांवरती आम्ही सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे जे कंट्रोल आहे ते आमच्या प्रभारी अधिकाऱ्यांकडे आहे. जे नवीन वर्षाच्या अनुषंगाने मद्याचं सेवन करणार आहेत त्याच्या अनुषंगाने आम्ही एक दिवसीय जे इंडियन मेड फॉरेन लिकरचे पंचावन्न हजार परवाने आम्ही एक दिवशी दिलेले आहेत आणि देशी मद्याचे दहा हजार परवाने दिलेले आहेत. तर तसेच जे लाईफ लाँगसाठी जे आहेत, लाईफ लाँग आणि वन इयरसाठीचे आम्ही जवळजवळ चारशे त्र्याऐंशी परवाने यावर्षी दिलेले आहेत. सद्य परिस्थितीमध्ये <clears throat> एकूण सात ठिकाणी पार्ट्याच्या आयोजन करण्याच्या अनुषंगाने आम्ही आमच्याकडं अर्ज आलेले आहेत आणि ते अर्ज आम्ही आत्ता मंजूर करून दिलेले आहेत.
ब्रेथ ॲनालायझरची संख्या किती आहे?
ब्रेथ ॲनालायझरची संख्या आमच्याकडे सध्या पाच आहे. त्या अनुषंगाने मोस्टली आम्ही ते सिटीमध्येच तो त्याचा वापर करणार आहोत.